नमस्कार मंडळी. तिच्या डोळ्यात लपलेली कहाणी आणि त्याच्या मनात साचलेले प्रश्न. भूतकाळ परत आला आहे आणि यावेळी तो सगळं बदलणार आहे. राधा बोलणार आहे, पण ती जे बोलणार आहे ते प्रेमबाबूच्या आयुष्याचा प्रवासच वळवून टाकणार आहे. पाहूया आजचा भाग, राधा भाग सेहेचाळीस, जेव्हा सत्य समोर येतं आणि प्रेमाची परीक्षा लागते. मक्या माझा चाइल्डहूड फ्रेंड आहे. मी मुंबईतून गेल्यानंतर सुट्टीत मुंबईत तुझ्यावरील रागामुळे नव्हते तर तिकडे गावी आम्ही जायचो. ताई आई पण तिकडेच यायच्या. मक्या माझ्या बाबांच्या मित्राचा मुलगा आहे, ज्याला मनवा आवडते. तिने एक पॉज घेत आता फायनली बॉम्ब टाकलाच. व्हॉट? मनवा? ही मनवा? त्याला तिचं बोलणं ऐकून आश्चर्य वाटलं. हो, पण तू इतका का उडालास? तिलाही त्याचं बोलणं हैराण करतं. अगं मकरंद आहे कसा, आणि त्याला तू म्हणतेस मनवा आवडते. You know ना मनवा कशी राहते ते? आणि त्यात तो गावात, तेही मागासलेल्या गावात राहतो. तिचे एक कॉस्ट्युम घ्यायला त्याला रोज सिटीत, एकतर मुंबईत किंवा पुण्यात जावं लागेल. तो हसत बोलतो. हो, पण हा त्यांचा प्रश्न आहे असं नाही वाटत तुला? तिला मात्र त्याने अशी मकरंदची टर उडवलेलं नव्हतं आवडलं. शेवटी प्रेम हे गरीब श्रीमंत, शहर ग्रामीण, जात पात पाहून नाही होत या मताची ती होती. प्रेम हे स्वार्थी असू नये असंही तिला कायम वाटायचं. हो ग, मान्य आहे मला, पण अगं तरी स्टेटस पाहून प्रेम करायला पाहिजे होतं ना त्याने. तू तरी आता समजाव त्याला, म्हणाव त्याच्या लायकीची नाही ती, त्याला मॅच नाही होणार. तो बोलतो आणि त्याच्या बोलण्याचा तिला जबरदस्त धक्का बसतो. बरं, पण ती सध्या त्यावर काहीच बोलत नाही, कारण आत्ता कुठे एकत्र आले होते आणि लगेच वादविवाद तिला नको होता. निघायचं आता? नाही म्हणजे आपण पिकनिकला नाही आलो, कॅम्पला आलोय असं कोणीतरी म्हटलं मगाशी. ती वातावरण हलकं करण्यासाठी त्याचाच मगाचा टोमणा त्याला लगावते. नको ना, आत्ता तर आलोय, बसू ना जरा वेळ. आणि मगाशी मी ते रागात बोललो होतो. तो तिथंच तिच्या मांडीवर डोकं ठेवून पडतो. तो असं झोपल्याने तिचाही नाईलाज होतो. तीही मग जरा मागे सरकून खोडाला टेकून बसते.
काय गं, अशी शांत का झाली? पाच मिनटं झाली होती तो तिच्या मांडीवर डोकं ठेवून, पण ती काहीच बोलत नव्हती. त्याने डोळे मिटले होते. तुला राग आला का? त्याने एक डोळा उघडून हळूच मान वर करत पाहिलं. ती कसल्या तरी विचारात हरवली आहे हे पाहून परत त्याने आपला डोळा बंद केला आणि डोकंही मांडीवर परत टेकवत विचारलं, राग कशाचा? हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचं त्याचं मत आहे. मला गाव आवडतं, गावातली माणसं आवडतात. माझं लहानपण इथेच गेल्याने. ती त्याच्या केसांवरून हलके हलके हात फिरवत बोलते. ओ, म्हणजे तुला मी त्या खास माणसाला तुझ्या म्हटलो म्हणून तुला राग आलाय? तो उठून बसतो. मला वाटलं. तो तोंड पाडून बोलतो. तसं काही नाही. तिला आता काय बोलावं खरंच सुचत नव्हतं. पण मग तुला काय वाटलं? ती संकोच करत त्यालाच हळू आवाजात विचारते. म्हणजे मला वाटलं मी जबरदस्तीने तुला इथं बसवलं, तुला कॅम्पला जायचं होतं तरी. तो निराशजनक सुस्कारा टाकत बोलला. नाही, असं काही नाही. उलट मला आवडलं तू असं हट्टाने मला थांबवलं ते. तीही मग जरा कूल होते. तिचं तर स्वप्न होतं एकेकाळचं. कितीतरी वेळा याच झाडाखाली बसून तिने आपल्याबरोबर प्रेमला याच पोझिशनमध्ये इमॅजिन केलं होतं जेव्हा जेव्हा ती गावी यायची. आणि आज तेच एक स्वप्न पूर्ण आणि तेच आज एक एक स्वप्न पूर्ण होताना ती पाहत होती. मी एक विचारू? ती बोलते. त्याने तिचं मगासचं बोलणं फुल इग्नोर केलं होतं. कदाचित त्यालाही वाद नको होते आणि तिच्या बोलण्यातून तिला गाव आवडतं, खूप आवडतं असं दिसत होतं. विचार? तो म्हणतो. तुला असा कधी प्रश्न नाही पडला की मी आधी कायम तुझा रागराग करायचे, मग अशी अचानक प्रेमात कशी काय पडले ते? तिनेही तो आता गाव आणि शहर यातला वाद सध्या बाजूला ठेवला आणि आपल्या भूतकाळाबद्दल बोलायला लागली. आत्ता कशी पॉईंटवर आली? मला खरं तर खूप क्युरियासिटी आहे हे जाणून घ्यायला की तू कधी माझ्यावर प्रेम करायला लागलीस. कारण मला तर आठवते तू मुंबईत परत आपल्या घरी कधी आलीच नाही. तो आपली उत्सुकता दाखवत बोलतो. मी घरी आले नव्हते, पण दोन वर्षापूर्वी मुंबईत आले होते, तेही एका दिवसासाठी. ती बोलते आणि हा शॉक. What? कधी आणि केव्हा? मग मला का भेटली नाही? तो थोडं चकित होऊन होऊनच प्रश्न आपले सुरू करतो.
ते दोन वर्षापूर्वी म्हणजे आपण थर्ड इयरला असताना स्नेहाच्या भावाचं लग्न होतं बघ, कान्हा राधा पॅलेसमध्ये, त्या दिवशी. ती बोलते. ओ येस येस येस, मीच काय, आम्ही सगळेच आलो होतो. पण पण तू मला कशी दिसली नाही? तो जरा गडबडून. कारण मला तुझ्यावर तेव्हा अजूनही राग होता, पण स्नेहाची खूप इच्छा होती की मी यावं, म्हणून मग मीच अट घातली होती तिला की प्रेमने म्हणजे तू मला पाहायचं नाही. तिने ती नाराजीनेच अट मान्य केली. तिची इच्छा होती की तू मला पाहावं एकदा तरी, पण मी डावलली आणि त्या लग्नात मी तुला पाहत होते. तुझे प्रत्येक ते फालतू जोक्स ऐकले मी, पण तुझ्या कुठल्याही मुलीसोबतचा फालतूपणा मी पाहिला नाही जो मनाला भावला. तुझ्या मागे एक मुलगी खूप लागलेली, पण तू तिला किती मस्त हँडल केलं ते मी पाहिलं आणि मी तिथंच प्रेमात पडले. पण माझा इगो आड येत होता. ती बोलून शांत झाली, कारण ती भूतकाळात हरवली होती. ती मुलगी खरंच खूपच चिपकू होती. एक वेळ ही मन ही मनवा बरी आहे, पण ती ना बाबा ना. प्रेमलाही तो इन्सिडन्स आठवला आणि नकळत तो हसून बोलला, होतं ना लग्नात असं. लग्नात ते नवरा नवरी राहतात बाजूला आणि दुसरेच अजून कपल होतात. काहींना कधी इरिटेड वाटतं तर काहींना खूप भारी. तोच प्रकार आपल्या प्रेमबाबूसोबत झाला होता. ओके, मग पुढे? त्याला परत पुढे काय झालं हेही ऐकायचं होतं. मी दिवसेंदिवस तुझा फोटो पाहायची. त्यानंतर माझ्यातला कसा माहीत नाही, पण हळूहळू इगो कमी झाला आणि तेव्हा आलेलं शहाणपण म्हण, पण मला त्या पार्थचं बोलणं आठवलं की खटकायचं. काहीतरी आहे जे मला माहीत नाही असं वाटायला लागलं होतं. इगो तर कमी झाला होता आणि त्यात त्यातच अचानक एक दिवस तोच गेल्या वर्षी भेटला होता आणि बोलता बोलता त्यानेच हसत कबूल केलं होतं हे बोलून की लहानपणी मी खरंच मूर्ख होतो. तेव्हाच मला तुझीच चूक नाही हे कळालं आणि आपण केलेला वेडेपणाही. त्यानंतर मी जास्त तुझ्याकडे ओढली जात होती. स्नेहाचा वारंवार कॉल होत होता. ती मुद्दामच मला तुझ्या गोष्टी सांगायची. आधी जेव्हा राग असायचा तेव्हा इरिटेट व्हायचं की मला काही सांगत आहे, पण गेले वर्षभर मीच ते ऐकायला उत्सुक असायचे आणि इथे आल्यावर तिनेही मला परत तोच किस्सा सांगितला. मी जॉईन खरं तर इथे फक्त तुझ्यासाठीच केलं आहे प्रेम, पण मला ही गोष्ट लगेच कुणाला सांगायची नव्हती. मला आधी तुला सांगायचं होतं. म्हणून पार्थबद्दल, तुझ्याबद्दल सर्व आधीच माहीत असूनही मी स्नेहापासून ही गोष्ट लपवली. तिचा तर असा समज आहे की मला इथे आल्यावर सर्व कळालं आहे, पण वेडीला हे समजलं नाही अजून की तिने न सांगताही मला पार्थने केलेली ही गोष्ट कशी कळाली ते, ती गालात हसत म्हणाली. आणि हे सर्व ऐकून प्रेमबाबू हवेत होते. खास करून वाक्य की मी फक्त हे हॉस्पिटल तुझ्यासाठीच जॉईन केलं म्हणून. सत्य उघड झालं, पण अजूनही काही प्रश्न अनुत्तरित आहेत. राधाचं सांगणं खरं आहे की नवा खेळ? प्रेमबाबूच्या मनात गोंधळ माजलाय, पण उत्तर मिळणारच, कारण पुढचा भाग उलगडेल एक नवं वळण. पहा पुढील भाग, राधा भाग सत्तेचाळीस, जिथे प्रेम, सूड आणि सत्याचा होतो संघर्ष. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.